नमस्कार मैत्रिणीनो, हे बघा माझ्या घरात असलेलं तुळशीचं झाड आहे, किती मोठं आलंय बघा. तर मी काय करते, जेव्हा मंजुळा येतात, हे बघा याला म्हणतो आपण है ना, तर मी हे काय करते, तोडून अशा फेकून देते. कुठेतरी दिसतात का, हे बघा इथे एक आहे, तर ही मी आता काढून टाकते. तर ह्या काढल्यानंतर झाडाची वाढ होते आणि झाडाची वाढ खूपच छान झालेली आहे. हे बघा मी तिकडं साईडला पण झाड इथं लावलेली आहे. हे बघा झाडं आणखी सगळे ही तुळशीची झाडं आहेत, दिसतात ना. तर बघा तुळशीची झाडं खूप सुंदर आलेली आहेत. तर या झाडाला मी खत आपलं गोवऱ्या जेव्हा जाळून त्याची राख बनते, ती राख मी थोडी थोडी आठ दिवसाला आठ दिवसाला टाकते. म्हणून माझं झाड जे आहे खूप मोठं पण होत आहे आणि त्यानंतर हिरवंगार दिसत आहे. हे बघा खूप झाडं आहेत. या सगळ्या झाडांना मी शेणखत घालते आणि त्यानंतर आपलं राख, या दोन गोष्टीमुळे माझे झाडं खूपच सुंदर येतात.